Kolhapur Dudh Sangh अर्थात गोकुळची 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. आजच्या सभेत खरं तर म्हणावं तसा राडा झाला नाही, पण हो, मुश्रीफांनी पडद्यामागून महाडिकांचा गेम केल्याची चर्चा आहे. गोकुळची सभा सुरू होताना सभा मंडप तुडुंब भरला होता. मात्र सभा अर्धी होताच सभासदांनी देखील सभा मंडपातून काढता पाय घेतला. नेमकं गोकुळच्या सभेत काय झालं पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. आता विषय नेमका काय ते समजून सांगते. पुढील वर्षी गोकुळची निवडणूक असल्यानं कोल्हापूरकरांसाठी आणि गोकुळच्या सभासदांसाठी हे वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यात अध्यक्षपदावरून जी काही स्टंटबाजी झाली ती सबंध राज्यानं पाहिली. अगदी त्या निवडणुकीसाठी इतिहासात पहिल्यांदाच, म्हणजे गोकुळच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांना सहभागी व्हावं लागलं. आणि पुढील वर्षीच्या निवडणुकीचा अंदाज घेत Gokul दूध संघात सुद्धा महायुती म्हणून एकत्र येण्याचा दबाव घालण्यात आला. आणि मग नावीद मुश्रीफ हे महायुतीच्या बाजूनं का महिना गोकुळचे अध्यक्ष झाले. त्यामुळे तेही पद मुश्रीफांच्या घरातच गेले आणि त्यावेळी बंटी पाटलांचा गेम झाल्याची चर्चा झाली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण खरी खेळी मुश्रीफांनी आज केली आणि इथं त्यांनी राजकारणापलीकडच्या आपल्या मैत्रीला जागा ठेवत महाडिकांचाच गेम केल्याची चर्चा सुरू आहे. आता ती कशी तेही सांगते, पण त्याआधी थोडासा संदर्भ सांगते. राज्यात महायुतीची सत्ता असली तरी कोल्हापुरात आणि खास करून गोकुळमध्ये मुश्रीफ आणि बंटी पाटील हे एकत्र आहेत. कारण या दोघांनी एकत्र येत 5 वर्षांपूर्वी गोकुळमधल्या 25 वर्षांच्या महाडिकांच्या सत्तेला सुरुंग लावला आणि सत्ता मिळवली. त्यानंतर मुश्रीफ आणि पाटलांमध्ये ठरल्याप्रमाणे आधीची 2-2 वर्ष दोघांनी अध्यक्षपद वाटून घेतलं आणि आता शेवटच्या वर्षी गोकुळचं अध्यक्षपद बंटी पाटलांकडे जाणार होतं. पण तिथंच महायुतीनं खोडा घातला आणि नावीद मुश्रीफांना अध्यक्ष केलं. कारण काय, तर पुढच्या वर्षीच्या गोकुळच्या निवडणुका. आता येऊयात आजच्या सर्वसाधारण सभेवर. आज सर्वसाधारण सभेत काय घडलं, तर गोकुळचे लवकरच 2 नवीन पदार्थ बाजारात येणार असल्याची घोषणा ही गोकुळचे नवीन अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांनी केली. एक म्हणजे गोकुळचं चीज आणि दुसरं म्हणजे गोकुळचं आईस्क्रीम. हे 2 नवे प्रॉडक्ट्स बाजारात येणार असल्याची घोषणा नावीद मुश्रीफांनी केली. आता गोकुळमधल्या वादाविषयी सांगायचं झालं तर पहिलं म्हणजे विरोधी संचालिका शौमिका महाडिकांसाठी व्यासपीठावर खुर्ची ठेवण्यात आली होती, पण तरी त्यांनी सभासदांसोबत खालीच बसणं पसंत केलं. याविषयी त्यांना विचारण्यात आल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या अनेक प्रश्नांना समाधानकारक उत्तरं दिलेली नसल्यानं त्यांनी संताप व्यक्त केला. विशेष म्हणजे आज शौमिका महाडिकांना खुद्द नावीद मुश्रीफ यांनी अनेकदा व्यासपीठावर येऊन बसण्याची विनंती केली, पण त्यावेळी शौमिका महाडिकांनी मात्र सत्ताधाऱ्यांच्या काही ठरावांवर, काही मुद्द्यांवर आक्षेप घेत सभासदांसोबत बसणंच पसंत केलं.
आणि दुसरं म्हणजे गोकुळची सभा आणि गदारोळ हे समीकरण अनेक वर्षांपासून सुरू आहे. Gokul दूध संघावर सध्या स्थानिक शाहू आघाडीची सत्ता आहे, तर अध्यक्षस्थानी महायुतीच्या मध्यस्थीमुळे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan मुश्रीफांचे चिरंजीव नावीद मुश्रीफ हे विराजमान आहेत. नावीद मुश्रीफांचे अध्यक्ष म्हणून आजची पहिलीच सभा होती. Gokul दूध संघात एका बाजूला सर्व संचालक तर दुसऱ्या बाजूला महायुतीच्या संचालिका शौमिका महाडिक आहेत. नेहमीप्रमाणे विविध प्रश्नांसाठी शौमिका महाडिकांनी या सभेत देखील शड्डू ठोकला. शौमिका महाडिकांनी उपस्थित केलेले काही प्रश्न ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे वार्षिक सभा 2024-25च्या आर्थिक वर्षातील कारभारावर आहे. त्या संबंधित आमच्या शंका आहेत, मात्र या सभेत समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. दुसरा मुद्दा म्हणजे ज्या जाहिरातीला 56,000 रुपये खर्च येतो त्यासाठी गोकुळमधून 2 लाखांचं बिल निघतं. अशा कोट्यवधीच्या जाहिराती वर्षभरात दिल्या जातात. तिसरा मुद्दा म्हणजे 2021 पूर्वी संचालक मंडळ बैठकीला 3 लाख रुपयांची तरतूद असायची आणि प्रत्यक्षात 2 लाख रुपयेच खर्च व्हायचे. आज तो खर्च 13 लाखांवर गेलाय. तसंच 2021 पूर्वी संचालक प्रशिक्षण, प्रवास इत्यादींसाठी 30 लाख रुपयांची तरतूद असायची आणि प्रत्यक्षात सरासरी 20 लाख खर्च व्हायचे. आज तो खर्च 55 लाखांवर आहे. मग पुन्हा संचालकांची संख्या वाढवून संघावर बोजा का टाकला जातोय? या संचालक वाढीला माझा विरोध आहे, त्या निर्णयाचा पुनर्विचार व्हावा असं शौमिका महाडिकांनी म्हटलं. चौथा मुद्दा, आता असलेल्या 21 संचालकांच्या संख्येमध्येही 12 तालुक्यांना प्रतिनिधित्व देता येतं. प्रत्येक तालुक्याला एक आणि जिथे जास्त ठराव आहेत तिथे वाढीव, उर्वरित 9 असंही करता येऊ शकतं. त्यासाठी संचालक वाढवून संघाच्या खर्चात वाढ करण्याची गरज काय, असा सवाल शौमिका महाडिकांनी उपस्थित केला. पाचवा मुद्दा म्हणजे महायुतीची सत्ता आहे म्हणून स्टेजवर या असं मुश्रीफ साहेब म्हणतायत. मग अहवालात इतर सगळे फोटो टाकले, पण भाजपच्या आमदार खासदारांचे फोटो का नाहीत? फक्त भाजपच्याच नेत्यांना का डावलण्यात आलं, असा सवाल सुद्धा शौमिका महाडिकांनी उपस्थित केला. त्यामुळे या सभेत आपणाला समाधानकारक उत्तरं मिळाली नसल्याची खंत शौमिका महाडिकांनी व्यक्त केली. त्यामुळे खरं तर आज गोकुळची सभा ही शौमिका महाडिक यांनी व्यासपीठावर बसावं अशी विनंती गोकुळचे अध्यक्ष आणि संचालक आणि मंडळाकडून करण्यात येत होती. मात्र त्यांनी या सभेत सर्वसामान्य सभासदांसोबतच बसणं पसंत केलं. सभेत ठरावाचं वाचन सुरू असताना सत्ताधारी सभासदांनी जोरदार घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. त्यामुळे काही काळ तणावही निर्माण झाला होता. आजच्या सभेत शेवटच्या सभासदाच्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय सभा संपवायची नाही असं ठरल्यानं सर्व सभासदांचे प्रश्न वाचण्यात आले आणि त्याला उत्तरही देण्यात आली. आजची ही सभा अत्यंत खेळीमेळीत पार पडल्याची प्रतिक्रिया गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफांनी दिली. तर आजची गोकुळची सभा अत्यंत खेळीमेळीत पार पडली असून संचालकांनी बैठकीत प्रश्न मांडायचे असतात, सभेत मांडायचे नसतात. त्यांनी थोडी परिपक्वता आजच्या सभेसंदर्भात दाखवायला हवी होती, असा खोचक टोला काँग्रेसचे आमदार सतेज पाटलांनी शौमिका महाडिकांना लगावला.
तर Gokul दूध संघाच्या सभेला मला उत्तरं मिळतील अशी अपेक्षा होती, मात्र ती फोल ठरली आहे. सभेत मनमानी कारभार सुरू आहे, आपला लढा असाच सुरू राहील अशी प्रतिक्रिया शौमिका महाडिकांनी दिली. कारण आजच्या सभेत शौमिका महाडिक यांच्या प्रश्नांची उत्तरं लेखी स्वरूपात देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. यात विशेष म्हणजे गोकुळच्या संचालक संख्या वाढवण्याला शौमिका महाडिकांचा विरोध होता, त्यावर त्यांनी आक्षेपही घेतला होता. पण तरीसुद्धा ज्या ठरावाला शौमिका महाडिकांचा विरोध होता तोच सत्ताधाऱ्यांनी मंजूर करून घेतला. आता येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावर. आजची Gokul दूध संघाची सभा ही खरं तर गोकुळची नसून महाडिक विरुद्ध मुश्रीफ अशी होती का, किंवा शाहू आघाडी विरुद्ध महाडिक अशी होती का, असा सवाल उपस्थित पडतोय. कारण मंत्री मुश्रीफ हे महायुती म्हणून आवाहन करत असताना Gokul दूध संघाच्या अहवालात मात्र महाडिक गटाच्या प्रमुख नेत्यांना डावलण्यात आलं. गोकुळच्या वार्षिक अहवालात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दुग्ध विकास मंत्री अतुल सावे, मंत्री Hasan Mushrif, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, काँग्रेस नेते Satej Patil, आमदार विनय कोरे, चंद्रदीप नरके, राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार KP Patil, Sanjay Ghatge, KP Patil, Rajesh Patil आणि जिल्हा बँक संचालक AY Patil यांचा फोटो छापण्यात आला होता. पण मंत्री मुश्रीफ हे नेहमीच महायुती म्हणून आवाहन करत असतील तर गोकुळच्या वार्षिक अहवालात महायुतीतील महाडिक गटातील प्रमुख नेत्याचा फोटो का छापला नाही? त्यावरून कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाले होते. त्यांच्या रोषाला आणि या प्रश्नाला मंत्री मुश्रीफ सामोरं जाणार का, असा सवाल संचालिका शौमिका महाडिकांनी विचारला. त्यामुळे आज वार्षिक सर्वसाधारण सभेत खरं तर मंजूर झालेले विषय ऐकण्यासाठी सभासदांनी मात्र सभेच्या अर्ध्यातच अध्यक्षांच्या भाषणानंतर काढता पाय घेतला. त्यामुळे गोकुळचे सभासद खरंच आजच्या या सभेला किती गांभीर्याने घेत होते हे लक्षात आलंय. तर तिकडे मुश्रीफांनी मात्र आपला मित्र बंटी पाटलाला सोबत घेऊन महाडिकांचा गेम केल्याचं बोललं जात आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.